हात वर करा.
एक मराठा लाख मराठा. तुम्ही गेलाय आरक्षणसाठी तर आरक्षण घेऊनच यायला पाहिजे असा आमचा निर्णय आहे.
आम्ही जाणार आरक्षणसाठी, आरक्षण घेऊनच येणार असा आमचा पण निर्णय आहे.
आणि जरांगे पाटील यांच्याबद्दल निजाम शेठनी जो उपक्रम घेतलाय याच्यातून भाईचारा हा उघड येतोय, धर्मनिरपेक्षता उघड येते आणि हे हा जो उपक्रम राबवत आहेत याच्याबद्दल मी निजाम शेठ यांचं हार्दिक हार्दिक मनापासून स्वागत करतो.
नमस्कार. अ, हा उपक्रम करण्यामागे नेमका काय उद्देश होता तुमचा?
सर्वप्रथम श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्यांना मराठा समाजासाठी या जरांगे पाटला साहेबांनी जी करायला लागल्यात आणि जी केलं आहे आत्तापर्यंत आणि इथून पुढं बी करणार, त्या आम्हाला त्यांची जी कामाची पद्धत आणि निस्वार्थी काम जी आवडलं आम्हाला, त्या आम्हाला मनापासून असं वाटलं की काहीतरी थोडं आपला पाठिंबा त्यांना द्यावा, त्या हिशोबाने आम्ही उपक्रम राबविला आहे.
तुमचा मराठवाड्याशी कसा संबंध आहे?
मराठवाडामध्ये आमचा उस्मानाबाद जिल्हा पडतो, तालुका कळंब पडतो आणि गाव मोहा पडतो. आणि आमच्या गावामध्ये बी जरांगे पाटील येऊन गेलेत. तर आपल्या जास्तीत जास्त मराठवाड्या भागाची जी लोकं आहे तीच वंचित आहे सगळी.
बरोबर आहे. हम्म.
तुम्हाला कोणता गुण जरांगे पाटलांचा आवडला?
निस्वार्थी, त्यांची मी प्रत्येक क्लिप बघितली, एकदम निस्वार्थी बेधडक बोलणं हे आम्हाला आवडलं.
आज तुम्ही भेट घेणार अ, जरांगे पाटलांची?
हा, आम्ही त्या हिशोबानेच आम्ही सकाळी म्हणजे चार वाजता आम्ही इथं येऊन बसलेलो आहे किंवा रोड बंद होते आणि रस्ते बंद होते आणि आम्हाला यायला अडचण होईल, त्या हिशोबाने आम्ही लवकरच येऊन बसलो की बाबा ती येते आणि त्यांची भेट घेऊनच आम्ही आपलं.
आणि तुम्ही तयारी कशी केली ही सगळी या उपक्रमासाठी जी आहे?
ह्या दोन दिवसामध्ये आम्ही सगळं काय डोक्यात असं केलं की बाबा काहीतरी एवढे जे मोर्चा चालला आहे यांच्यासाठी बाबा काहीतरी आपलं यांना द्यावं, त्या हिशोबाने आम्ही केलं.
तुम्ही काय सेवा देताय तुमच्याकडनं?
हा?
तुम्ही काय सेवा देताय म्हणजे इथे?
आम्ही यांना फक्त काय दोन केळी द्यायला लागलो आणि पाण्याची बॉटली आणि बिस्किट पुडा.
एकूण केळी आणि पाणी किती एकूण?
एकूण बारा हजार लिटर पाणी आहे, म्हणजे चोवीस हजार लिटर बाटल्या झाल्या. आणि केळी आहे आमचे एकशे पंच्याहत्तर कॅरेट, एका कॅरेटमध्ये जवळजवळ एक चौदा डझन केळी आहे आणि बिस्किट पुडे आहे.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.